नमस्कार, मानसी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज ना मी तुम्हाला साड्या दाखवते. ऑर्गेन्झामध्ये हा पॅटर्न आहे. याआधी ना या साड्यांवर मी व्हिडिओ केला होता, तेव्हा खूप साड्या यातल्या अगदी सेल झाल्या होत्या. पण ज्या काही शिल्लक राहिल्यात ना थोड्याफार साड्या, त्या मी आज सेलमध्ये काढणार आहे. हा वाईन कलर आहे, पूर्ण कॉटन आहे हा कपडा अगदी. ह्याच्यावर प्रिंट एकदम छान, एकदम बारीक डिझाईन आहे. ऑफिससाठी किंवा शाळेतील टीचर्ससाठी ना अतिशय छान असा पॅटर्न आहे. त्याच्यामुळे यावर मी व्हिडिओ जो केला होता ना, खूप साड्या अगदी सेल झाल्या, पण एक चार पाच पीस जे शिल्लक राहिले ना ते म्हटलं आज आपण ना सेलमध्ये काढूया. याचा पदर असा ना पूर्ण भरलेला आहे. शिवाय याला ब्लाऊज पीस ब्रोकेटमध्ये आहे पूर्ण अगदी. साडीचा पॅटर्न एकदम छान आहे, कॉटनमध्ये आहे पूर्ण अगदी. शिवाय साडीची प्राइस सेलची राहणार आहे. फक्त सिंगल पीस घेतला तर पाचशे नव्याण्णव रुपये आणि दोन पीस घेतले तर अकराशे रुपयाला दोन पीस, पूर्ण महाराष्ट्रभर फ्रीशिपिंग. छान असा पॅटर्न आहे हा. पदर पण भरलेला आहे आणि साडी पूर्ण कापड इतकं छान आहे ना, याचं मटेरियल असं बसणार आहे मटेरियल अगदी अगदी यूज करायला एकदम हलका असा पॅटर्न आहे. खूप साड्या यातल्या सेल झाल्या, आता चार पाच पॅटर्नच राहिलेत म्हणून ते आज म्हटलं सेलला आपण काढून टाकूया. हा वाईन कलर आहे आणि त्याच्यातच एक दुसरा कलर मी दाखवते. हा असा हिरवा कलर आहे, मेहंदी कलर असतो ना तोच. सर्व साड्यांचा ना पॅटर्न तोच आहे, फक्त कलर वेगवेगळे आहेत. कदाचित फोटोत वेगळे दिसतील कलर, पण कलर छान अगदी फ्रेश आहेत. प्रिंट पण छान आहे. साडी उंचीला भरपूर आहे आणि पूर्ण साडी भरलेली आहे एकाच प्रिंटने. शिवाय ब्रोकेटचा ना ब्लाऊज पीस पण आतमध्ये छान आहे अगदी. पूर्ण साडी ओपन केली ना की मग कठीण होतं ते, घड्या बसत नाहीत व्यवस्थित. हा पदर आहे भरलेला अगदी छान, एकदम बसणारा पॅटर्न आहे. अकराशे रुपयात तुम्हाला अगदी पूर्ण महाराष्ट्रभर फ्रीशिपिंगमध्ये दोन पीस मिळतील अगदी घरपोच. हा बघा किती छान पॅटर्न आहे बघा. माझा नंबर आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. हा बघा असा पॅटर्न येणार आहे. पूर्ण पॅटर्न हा भरलेला आहे, हा पदर आहे भरलेला. शिवाय हे ब्लाऊज पीस आहे ब्रोकेटचं. इतका सुंदर पॅटर्न आहे ना, अगदी छान यूज करायला अगदी पॅटर्न आहे. ऑफिससाठी वगैरे किंवा शाळेतल्या टीचर्ससाठी खूप छान आहे. हा पेट्रोल ब्ल्यू कलर आहे.
साडी उंचीला भरपूर आहे, लांबीला भरपूर आहे, शिवाय ब्लाऊज पीस आहे आणि छान अशी भरभरून सूट आहे साडीवर. सिंगल पीस पाचशे नव्याण्णव रुपये आणि दोन पीस घेतले तर अकराशे रुपयात तुम्हाला घरपोच अगदी ही साडी मिळणार आहे. आणि इतका छान पॅटर्न आहे ना, सुंदर पॅटर्न आहे. हा पदर आहे याचा, पूर्ण साडी अशीच आहे हा, भरलेली अगदी छान बसणारा अगदी पॅटर्न आहे. हा पेट्रोल ब्ल्यू कलर आहे. खूप दिवसांनी आज मी व्हिडिओ बनवते, जेणेकरून माझ्याकडे कामाचा खूप लोड होता म्हणून मला व्हिडिओ बनवणं शक्य झालं नाही. हा डार्क रोज पिंक असतो ना, तसा पिंक आहे. खूप छान असा पॅटर्न आहे हा. एकदम हलका आहे. हा ब्लाऊज पीस आहे बघा, ब्रोकेटमध्ये ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीसला पण काट आहे ते असे. इतका छान वाटेल ना याचा लुक, सुंदर आहे पॅटर्न आणि अजिबात पॅटर्न असा पसरणारा नाही आहे. इतका सुंदर पॅटर्न आहे आणि एकदम आपल्याला परवडेल अशा किमतीत आहे. फ्रेश कलर आहेत शिवाय सगळे. किती छान पॅटर्न वाटतोय बघा. हा रोज पिंक कलर आहे, त्याचं पोस्टर दाखवते हा. बघा पोस्टर कसा येतोय, सुंदर असा पॅटर्न आहे हा. आणि अजून एक कलर राहिलाय, पिंक कलर आहे हा. शेड थोडीशी वेगळी आहे, तो डार्क पिंक आहे, रोज पिंक, आणि ही थोडीशी शेड पिंकच आहे पण थोडी लाईट आहे. पॅटर्न सेम आहेत सगळे आणि सगळे पॅटर्न हे शिल्लक राहिलेले आहेत म्हणून आज सेलमध्ये काढलेत. जर तुम्हाला हवे असतील तर मला व्हॉट्सअपवर मेसेज करा, जी साडी हवी आहे त्याचा फोटो टाका, तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये घरपोच अगदी पार्सल मिळेल. कापडाची क्वालिटी एकदम उत्तम आहे, मटेरियल छान आहे, एकदम सॉफ्ट आहे. शिवाय ऑफिसच्या लोकांसाठी, शाळेतल्या टीचर्ससाठी अतिशय छान असा पॅटर्न आहे, एकदम लुक देणारा पॅटर्न आहे. प्रिंट बघा किती, आणि सगळे कलर आहेत ना फ्रेश आहेत एकदम, म्हणून आज थोडेसेच राहिले. आज म्हटलं ऑफरला काढून टाकूया सेलमध्ये. सुंदर असं आजचं साडीचं कलेक्शन आहे. पदर पूर्ण अगदी भरलेला आहे आणि प्रिंट पूर्ण भरलेली आहे साडीची. जो कोणता आवडेल ना तो कलरचा पटकन फोटो काढा, मला मेसेज करा किंवा फोटो टाका साडीचा. तुम्हाला घरपोच साडी अगदी दोन हवे असतील तर दोन मिळतील. सिंगल पीस जरी हवा असला तरी पाचशे नव्याण्णव रुपयाला तुम्हाला सिंगल पीस मिळेल. दोन पीस हवे असतील तरी सुद्धा अकराशे रुपयात तुम्हाला पूर्ण महाराष्ट्रभर फ्रीशिपिंग घरपोच साडी मिळेल.